आज आपण वेगळ्या पद्धतीने अळूवडी करणार आहोत. पानं स्वच्छ धुवून शिरा काढून घेतल्यात, मधला देठ पण असा काढून टाकायचा आणि अर्ध्या पानाला आपण जसं अळूवडीला पीठ तयार करतो तसंच करून घेतलं आहे. ते लावायचं आणि असं पान फोल्ड मारायचं. खालच्या साईडनी पण वरती दुमडून घ्यायचा, पुन्हा वरून पीठ लावायचं व्यवस्थित आणि जसं आपण समोसा क्रॉसमध्ये फोल्ड करतो तसा करून घ्यायचा आणि उरलेलं पान वरच्या साईडनी असं आतमध्ये दुमडून घ्यायचं. मस्त आकार आलेला असेच मी करून घेते. गॅसवर पाणी तापत ठेवलं आहे टोपात, चाळणीला तेल लावून टोपावर ठेवूया आणि केलेले समोसे 10 ते 12 मिनटं वाफवून घेऊया. 10-12 मिनटात मस्त वाफले जातात, बघू शकताय तुम्ही. इथे मी गॅसवर तेल तापत ठेवलं आहे. समोसे पण थंड झालेले आहेत. आपण तेलामध्ये खरपूस असे भाजून घेऊया. वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे अळूवडी समोसा तयार आहे. मी एक तुम्हाला दाखवते कापून, बघा मस्त असे अळूवडी समोसा तयार आहे.